नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DVN storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक भयानक अनुभव आणि या अनुभवाचं नाव आहे शॉर्टकट. अनुभव सुरू करायच्या आधी तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर कृपया आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी या अनुभवाला सुरुवात करतो. नमस्कार मंडळी. रस्ते हे फक्त एका गावाहून दुसऱ्या गावाला जोडत नाहीत. काही रस्ते हे दोन जगांना जोडतात. एक तुमचं आमचं जिवंत जग आणि दुसरं अतृप्त आत्म्यांचं जग. मराठवाड्यातील एका जिल्ह्यातला जवळा घाट. नकाशावर बघितलं तर हा घाट फक्त 8 किलोमीटरचा पट्टा दिसेल, पण स्थानिक लोक आजही सांगतात की सूर्य मावळल्यानंतर हे 8 किलोमीटरचं अंतर 800 किलोमीटरसारखं भासतं, कारण या रस्त्यावर थेट काळ थांबतो. आजची कथा आहे अविनाशची. एक असा तरुण ज्याला वाटलं की हायवेचा लांबचा रस्ता घेण्यापेक्षा शॉर्टकटने जाणं शहाणपणाचं राहील. पण त्याला माहीत नव्हतं की पाहुण्यांनी दिलेला सल्ला हा अंधश्रद्धा नव्हता, तर ती एक गंभीर चेतावणी होती. गाडीवर आपण एकटेच आहोत या भ्रमात राहू नका, कारण रिकाम्या सीटवर कधी कोणाचं ओझं येईल हे सांगता येत नाही. तुम्ही रात्रीचा प्रवास करत असाल तर एकदा आरशात नक्की पहा, तुमच्या मागे कोणी बसलं तर नाही ना? चला तर सुरू करूया आजचा भयानक प्रवास. रात्रीचे 11:45 वाजले होते. शहरापासून काही मैल अंतरावर असलेल्या एका मंगल कार्यालयात अविनाशच्या मावस भावाचं नुकतंच लग्न आटोपलं होतं. वऱ्हाड परतीच्या वाटेवर होतं.
अविनाशने आपली बुलेट पार्किंगमधून बाहेर काढली. त्याला त्याच रात्री त्याच्या गावी परत जाणं गरजेचं होतं, कारण त्याला उद्याच तलाठ्याकडे जमिनीच्या कामासाठी जायचं होतं. अविनाश निघायच्या तयारीला लागला असतानाच त्याचे काका, जे त्या भागातले जुने जाणते होते, ते त्याच्या जवळ आले. अवी, आत्ता लगेच निघतोयस का? हो काका, सकाळी मला तहसील कार्यालयात काम आहे, अविनाश गाडीवर बसत म्हणाला. हे बघ अवी, तू आजच्या दिवस इथेच मुक्काम कर. तशी ही निम्मी रात्र सरली. पण अविनाश ऐकेना. काका हताशपणे म्हणाले, ठीक आहे जा, पण जाताना सरळ हायवेनं जा. अविनाशने त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले आणि म्हणाला, काका, हायवेने गेलो तर 1-1.5 तास लागेल घरी पोहोचायला. त्यापेक्षा मी तो मधला शॉर्टकट घेतो जवळ्याचा. तिथून गेलो तर माझा 1 तास वाचेल, अर्ध्या तासात पोहोचेल मी गावी. काकांचा चेहरा गंभीर झाला. त्यांनी अविनाशच्या हातावर हात ठेवला. नको नको, त्या शॉर्टकटच्या नादाला लागू नकोस. तो रस्ता घाटाचा आहे. रस्ता चांगला आहे, पण जागा चांगली नाही. बऱ्याच लोकांच्या तोंडून ऐकलंय, 12 महिने तिथे धोकाच असतो म्हणे. 6 नंतर तिकडे कोणी फिरकत नाही. अविनाश हसला. काका, अहो काय बोलताय तुम्ही? असं काही नसतं. आत्ताच्या जमान्यात हे असलं काही नाही राहिलं. पूर्वी असेलही, पण या काळात शक्य नाही. काकांनी हार मानली. बरं बाबा जा, तुम्ही पोरं आमचं कधी ऐकणारच नाही. जा आणि पोचल्यावर फोन कर. काका काळजी करू नका, मी सांभाळून जाईन, असं म्हणत अविनाशने गाडीची किक मारली. काका काहीतरी बोलणार होते, पण अविनाशने गाडी सुरू केल्यावर ते शांत झाले आणि क्षणभरातच लाल मातीची धूळ उडवत गाडी अंधारात दिसेनाशी झाली. काकांच्या मनात एक भीती होती, जी लवकरच खरी ठरणार होती. हायवेवरचे दिवे मागे पडत होते. पुढे काही अंतर गेल्यावर त्याला एक बोर्ड दिसला. त्यावर जवळा घाट 5 किलोमीटर आणि उजवीकडे बाण दाखवला होता. तो बोर्ड लांबूनच पाहिला आणि अविनाशने त्या शॉर्टकटच्या फाट्यावर गाडी वळवली. सुरुवातीलाच रस्ता पाहून अविनाश खुश झाला. कसल्या कुचक्या विचाराचे लोक आहेत, उगाच घाबरवतात. इतका चकाचक रस्ता सोडून लोक फक्त भीतीपोटी लांबचे अंतर कापतात. येडे कुठले, तो स्वतःशीच पुटपुटला. रस्ता खरोखरच चांगला होता, सरळ होता आणि आजूबाजूला छोट्या छोट्या मानवी वस्त्या आणि शेती होती. अविनाशने गाडीचा वेग 80च्या वर नेला.
थंड हवा अंगावर येत होती. वेळेत घरी पोहोचू आणि चांगली झोप घेऊ हाच विचार त्याच्या डोक्यात होता. घाटापर्यंतचे अंतर अविनाशने सुसाट कापलं. तो आपल्याच नादात गाडी चालवत होता. पण जसा समोर जवळा घाट आरंभचा बोर्ड दिसला तसं वातावरण बदललं. शेती मागे पडली आणि ओसाड माळरान सुरू झालं. थोडं पुढे गेल्यावर रस्त्याच्या दोन्ही बाजूंची झाडं आता घनदाट होऊ लागली. बाभळीची आणि कडुनिंबाची जुनी झाडं रस्त्यावर झुकली होती. जणू काही ती येणाऱ्या प्रवाशांची डोळे लावून वाट पाहत असावी. अविनाश थोडा थांबला. मान वळवून बोर्डाकडे पाहिलं. त्यावर गंजलेल्या अक्षरात लिहिलं होतं, जवळा घाट प्रारंभ, सावधान, पुढे धोकादायक वळणे आहेत, वाहने सावकाश चालवा. अविनाशला जवळा घाट हे नाव ओळखीचं वाटलं नाही. त्याने याबद्दल फक्त जुजबी ऐकलं होतं, जसे मघाशी काका सांगत होते. पण हा रस्ता किती भयानक असू शकतो याची त्याला कल्पना नव्हती. त्यासाठी हा फक्त 8 किलोमीटरचा सामान्य घाट रस्ता होता. तो जसा घाटात घुसला तसं प्रथम मोबाईलचं नेटवर्क गेलं. मानवी वस्त्यांचे आवाज पूर्णपणे बंद झाले. आता फक्त दोनच आवाज होते, बुलेटच्या इंजिनचा आवाज आणि घाटाच्या दऱ्याखोऱ्यातून येणारे असंख्य भेसूर प्राण्यांचे आवाज. हवा अचानक बदलली होती. मघाशी जी हवा आल्हाददायक वाटत होती ती आता हाडाला टोचण्याइतपत थंड झाली. अविनाशने नकळत गाडीचा वेग कमी केला. 60, 50, 40. घाटाची पहिली दोन छोटी वळणी व्यवस्थित पार झाली. रस्ता नागमोडी होता, पण डांबरीकरण चांगलं असल्याने गाडी स्लिप होण्याची भीती नव्हती. पण जसं तिसरं वळण आलं तसं समोर त्याला एक महाकाय वडाचं झाड दिसलं. ते झाड एखाद्या अकराळ विक्राळ राक्षसासारखं रस्त्याच्या कडेला उभं होतं. त्याच्या खाली लोंबकळणाऱ्या जाडजूड पारंब्या दिव्याच्या उजेडात अशा दिसत होत्या जणू काही एखाद्या हाडळीने आपले मोकळे केस जमिनीवर वाळत घातले असावे. त्या झाडाच्या अंधाऱ्या गर्भात बघावंसं सुद्धा वाटत नव्हतं. अविनाशने नकळत गाडीचा वेग कमी केला. त्या भयान झाडाकडे बघताच त्याच्या काळजात धस्स झालं. त्याला काकाचे शब्द आठवू लागले. त्याला क्षणभर असा भास झाला की त्या झाडांच्या पारंब्या त्याला पकडण्यासाठी सज्ज होत आहेत. त्याची तंतरली.
अविनाशने गाडी वळवली. हेडलाईटचा प्रकाश त्या वडाच्या झाडावर पडला. गाडी झाडाखाली आली आणि त्या क्षणी गाडीला एक जोरदार झटका बसला. इंजिनचा तर आवाजच बदलला. जसा पेट्रोलमध्ये पाणी गेल्यावर गाडी करते तसा तो आवाज होता. अविनाशच्या काळजाचा ठोका चुकला. अगं बाई, इथे नको बंद पडू ग. त्याने क्लच दाबून ॲक्सिलेटर दिला. गाडीने पुन्हा रेस घेतली. कदाचित प्लगमध्ये कचरा गेला असावा, त्याने स्वतःलाच लॉजिकल कारण दिलं. गाडी वडाच्या झाडाखालून पुढे गेली. झाड मागे पडलं, पण काहीतरी बदललं होतं. रस्त्यावरची शांतता आता जड झाली होती. अविनाशला अचानक वाटू लागलं की तो एकटा नाहीये. त्याला सतत असं वाटत होतं की रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडीतून असंख्य चेहरे त्याच्याकडे डोके बाहेर काढून बघत आहेत. त्याने हळूच भीत भीत आरशात पाहिलं. मागे फक्त काळोख होता, पण सगळं नॉर्मल दिसत होतं. त्याने गाडीचा वेग वाढवण्याचा प्रयत्न केला, पण गाडी नेहमीपेक्षा अजून थोडी जड चालत होती. आता रस्ता सरळ आणि थोडा उताराचा लागला होता. नियमानुसार इथे गाडीने वेग पकडायला हवा होता, पण झालं उलटच. अविनाशने पूर्ण ॲक्सिलेटर पिळला होता. इंजिन घर्र करत पूर्ण क्षमतेने ओरडत होतं, पण स्पीडोमीटरचा काटा 40च्या वर जातच नव्हता. अरे यार, ही गाडी पळत का नाही? तो वैतागला आणि इतक्यात त्याच्या एक गोष्ट लक्षात आली. हा आवाज गाडीच्या मागच्या सस्पेन्शनमधून येत होता. जेव्हा आपण गाडीवर एखाद्या खूप जाडजूड माणसाला किंवा 70-80 किलोचं पोतं टाकतो, तेव्हा गाडीचे शॉकअप्सर पूर्ण खाली दबताना वाजतात, तसा हा आवाज होता. अविने गाडीच्या हँडलकडे लक्ष दिलं. हँडल जॅम झालं होतं. गाडीचं पुढचं चाक हलकं झाल्यासारखं वाटत होतं. हेडलाईटचा प्रकाश आता सरळ रस्त्यावर न पडता थोडावर झाडांच्या शेंड्यावर पडत होता. याचा अर्थ एकच होता, गाडी मागून जमिनीला टेकली होती. अविनाशच्या पोटात भीतीने गोळा उठला. मी तर गाडीवर एकटाच आहे, गाडीवर काही वजनदार सामानही नाही, मग गाडी का दबून चालते? त्याचे हात थरथरू लागले. थंड हवा लागत असूनही त्याला दरदरून घाम फुटला. त्याला आरशात बघायची इच्छा झाली, पण आतून कुठून तरी आवाज आला, नको बघू, चुकूनही नको बघू. गाडी आता 30च्या स्पीडने बळेबळे चालल्यासारखी चालत होती. घाट संपायला अजून 4-5 किलोमीटर बाकी होतं. इतक्यात अचानक अविनाशला आपल्या पाठीला स्पर्श जाणवला. कोणाची तरी छाती त्याच्या पाठीला चिकटली होती.
तो प्रसंग आठवला की आजही त्याच्या अंगावर काटा उभा राहतो, कारण तो स्पर्श माणसाचा नव्हता. माणसाचा स्पर्श उबदार असतो. हा स्पर्श एखाद्या बर्फाच्या लादीसारखा थंडगार होता आणि जो देह त्याला चिटकून बसला होता तो देह दगडासारखा टणक होता. अविनाशचा तर श्वासच कोंडला. त्याच्या गळ्यातून आवाजच फुटत नव्हता. त्याच्या उजव्या खांद्यावर त्याला एक श्वास जाणवला. त्याच्या पाठीमागे जे काही होतं ते त्याच्या अगदी कानाजवळ तोंड नेऊन श्वास घेत होतं. त्याला जुनाट दारूचा आणि सडलेल्या जखमीचा उग्र वास येऊ लागला. जसा एखाद्या कुजलेल्या जनावराचा वास येतो तसाच तो उग्रवास अवीच्या नाकात शिरला. अवीने देवाचे नाव घ्यायचा प्रयत्न केला, पण शब्द बाहेर पडण्याआधीच त्याच्या कानाजवळ ती भयानक कुजबूज ऐकू आली.
तुझा काका बरोबर सांगत होता.
तो आवाज, बापरे, तो आवाज माणसाचा नव्हता. जसं दगडफोडीच्या मशीनमध्ये खडी भरडली जाते, खरखरीत, ओबडधोबड आणि अत्यंत खोल. अविनाशच्या सर्वांगाचा थरकाप उडाला. पाठीमागे जे काही होतं त्याला काका काय म्हणाले होते ते माहीत होतं. इतक्यात पुन्हा तोच आवाज आला.
तू त्यांचं ऐकलं नाहीस का? नाही ऐकलं?
अविनाशने रडवेल्या आवाजात औंढा गिळत विचारलं, कोण आहेस तू? त्याचं उत्तर म्हणून मागच्या त्याने गाडीला एक जोरदार झटका दिला. गाडी डावीकडे दरीच्या दिशेने वळली. अविनाश किंचाळला. अविनाश किंचाळला.
ए, गप्पा बस. मला सोबती पाहिजे. तू येतो का माझ्यासोबत?
तो आवाज खदाखदा हसला. गाडी आता घाटाच्या त्या धोकादायक वळणावर होती. डाव्या बाजूला खोल दरी होती आणि तिथे संरक्षक कठडा नव्हता. गाडीचं हँडल अविनाशच्या नियंत्रणाबाहेर चाललं होतं. ती शक्ती गाडीला दरीच्या काठावर खेचत होती. सोड मला, मला घरी जायचंय, अविनाश ओरडला. त्या आत्म्याने हळूहळू बळाचा वापर सुरू केला. अविनाशच्या पोटाभोवती आता त्या हातांचा विळखा पडला होता. ते हात आता आवळले जात होते. अविनाशने थरथरत त्या हातांकडे पाहिलं. ते हात पूर्ण काळे ठिक्कर पडले होते, जसे एखादे फ्राय केलेले मासच जणू. ती फक्त हाडं होती. ती कडक हाडं त्याच्या बरगड्यांमध्ये रुतत होती.
गाडी रस्त्याच्या खाली उतरली. पुढचं चाक आता मातीत होतं. खाली 200 फूट खोल दरी आ वासून उभी होती. अविने आपली पूर्ण ताकद लावली आणि गाडी उजवीकडे रस्त्याच्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला.
तू काहीही कर, मी तुला आज घेऊनच जाणार.
तो आवाज आता रागाने ओरडत होता. अविनाशला जाणवलं की त्याचे केस मागून ओढले जात आहेत. त्या शक्तीचा दाह त्याला जाणवत होता. अविनाशने शेवटचा उपाय म्हणून मनातल्या मनात देवाला हाक मारली. देवा, आज वाचव, पुन्हा कधी इकडे येणार नाही. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. गाडी आणि मृत्यू यांच्यात फक्त काही इंचाचं अंतर उरलं होतं आणि तेव्हाच त्याला समोर दूरवर एक पिवळा दिवा दिसला. तो दिवा एका गावाच्या वेशीवरचा होता. ती वेस जवळा गावची होती. घाट संपत आला होता. गाव दिसताच अविनाशच्या अंगात कुठून तरी ताकद आली. तू काहीही कर, मी थांबणार नाही. त्याने देवाचे नाव घेतले, क्लच दाबला, गिअर डाऊन केला आणि गाडीला पहिल्या गिअरमध्ये टाकून ॲक्सिलेटर पूर्ण पिळला. 350 सीसीच्या त्या इंजिनने दुप्पट ताकद लावली. सायलेन्सरमधून आगीचे लोळ बाहेर पडले. मागचं चाक मातीत फिरलं आणि गाडीने उसळी घेतली. गाडी पुन्हा डांबरी रस्त्यावर आली. मागच्या आत्म्याला हे अपेक्षित नव्हतं. तो अधिकच चवताळला.
तुला मी सोडणार नाही, आज तुला मी घेऊनच जाणार.
अविनाशच्या मानेवर त्याने फास आवळायला सुरुवात केली, पण अविनाशने हँडल सोडलं नाही. समोर वेशीची कमान जवळ येत होती. वेशीवर कुठलं तरी देऊळ दिसत होतं. 100 मीटर, 50 मीटर. गाडी आता पूर्ण नियंत्रणाबाहेर होती, पण अविनाशने डोळे मिटून फक्त ॲक्सिलेटर पिळून धरला होता. गाडी वेशीच्या कमानीतून झुई करत आत शिरली आणि त्या क्षणी मागे काहीतरी जोरात पडल्याचा आवाज झाला. एखादं मोठं ओझं गाडीवरून खाली पडावं तसा जोरदार आवाज होता. जी गाडी आत्तापर्यंत जमिनीला घासून चालत होती तिचं मागचं सस्पेन्शन एका झटक्यात मोकळं झालं. गाडी अचानक हलकी झाली. या अचानक झालेल्या बदलामुळं गाडीचा तोल गेला. गाडी उजवीकडे आणि अविनाश डावीकडे फेकला गेला. तो रस्त्यावर फरफटत घरंगळत गेला आणि एका किराणा दुकानाच्या शटरवर जाऊन धडकला. तशा अवस्थेतही अविने गाडीकडे पाहिले तर गाडीजवळ एक काळी सावली हवेत तरंगत होती.
वाचलास बडव्या.
म्हणत ते चिरचिर करत पुन्हा त्या घाटाच्या दिशेने निघून गेलं.
सगळं शांत झालं. गाडीचं चाक अजूनही हवेत फिरत होतं. गावातली कुत्री भुंकू लागली. आवाजाने आजूबाजूची लोक जागी होऊन अविनाशच्या जवळ जमा झाली. अविनाशचं डोकं फुटलं होतं, कपडे फाटले होते, पण तो शुद्धीवर होता. तो फक्त एकाच दिशेला बघत होता, वेशीच्या बाहेरच्या अंधाराकडे, घाटाच्या दिशेने. लोकांनी अविनाशला उचललं. एकाने त्याची गाडी उभी केली. तेव्हा तिथे असलेल्या एका म्हाताऱ्याने त्या सगळ्यांना एक गोष्ट दाखवली. गाडीच्या मागच्या सीटवर जिथे कोणीच बसलेलं दिसत नव्हतं, तिथे दोन मोठ्या हातांचे काळे डाग पडले होते. सीटचं लेदर तिथे जळून काळं ठिक्कर पडलं होतं, जसं काही तिथे कोणीतरी धगधगत्या कोळशाचे हात ठेवले होते. अविनाशच्या मानेवर सुद्धा 3 नखांचे व्रण होते, जे एखाद्या जनावरांच्या नख्यांसारखे दिसत होते. गावातील लोकांनी काय ओळखायचं ते ओळखलं होतं. त्या रात्री तो तिथेच थांबला. या भयानक प्रसंगानंतर अवी काही दिवस अंथरुणात पडून होता. तो आजारातून कसा तरी बरा झाला. त्या दिवसात त्याला एक गोष्ट कळली होती की ज्यावेळी त्या घाटाचं नवीन काम चालू होतं, त्यावेळी एक अख्ख्या वराडाने भरलेला ट्रक घाटात गेला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो ड्रायव्हर दारू पिलेला होता. त्यानंतर तिथे अनेक लोकांसोबत अशा घटना घडल्या होत्या. तो आजही एकट्या दुकट्या प्रवाशाला पकडतो. अविनाश वाचला कारण त्याने हिंमत सोडली नाही. पण त्या रात्रीनंतर अविनाश बदलला. त्याने ती बुलेट विकून टाकली. आता तो कितीही उशीर झाला तरी शॉर्टकटचं नावसुद्धा काढत नाही. आणि ते काका जेव्हाही त्याला भेटतात तेव्हा विचारतात, काय अविनाश, शॉर्टकट भारी पडला ना? तेव्हा अविनाश फक्त मान खाली घालतो. तर मंडळी, ही होती अविनाशची आणि जवळा घाटाची कथा. आपल्याला वाटतं की आपण मॉडर्न आहोत, हे जुने लोक आपल्याला काय शिकवणार, पण त्यांचे केस उन्हाने पांढरे झालेले नसतात, ते अनुभवाने पांढरे झालेले असतात. जेव्हा ते म्हणतात की अमुक रस्ता चांगला नाही, तेव्हा तिथे डांबराचा प्रश्न नसतो. प्रश्न तिथे वावरणाऱ्या अदृश्य शक्तींचा असतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल की त्या रस्त्याने जाऊ नकोस, तेव्हा गुगल मॅप बघण्याआधी त्या माणसाच्या डोळ्यातली भीती बघा. कारण 8 किलोमीटरचा शॉर्टकट तुमचा वेळ वाचवू शकतो, पण एखाद्या वेळी तुमचा जीवही घेऊ शकतो, तुमचं आयुष्य संपवू शकतो.
तर मंडळी, ही होती आजची कथा. थरारक वाटली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कधी अशा जड रस्त्यावरून गेला आहात का? भेटूया पुढच्या एका थरारक भागात. तोपर्यंत गाडी सावकाश चालवा आणि पाहुण्यांचं ऐकत जा. जय हिंद, वंदे मातरम.